नमस्कार. चला आज बोलूया आपण एक आकाशिकरीडिंग केसबद्दल. एक केस आलेला माझ्याकडे. त्यांना ना आपला फॅमिली पॅटर्न बघायचं होतं, कारण एक सोल जेव्हा जर्नी करून येते ना, तिचे खूप सारे एक पॅटर्न फॉलो करत असतात, फॅमिली पॅटर्न, ठीक आहे, ते बघायचं होतं. किंवा चाइल्डहूड ट्रॉमा काय आहे तिला, आणि तिचं लहानपण यावेळेला पण एवढं काय चांगलं नव्हतं, त्यामुळे तिने डिसाईड केलं की मला बघायचं आहे. तर आम्ही तिचं ना आकाशिकरीडिंग करायचं डिसाईड झालं. तर मी बघितलं तिचं आकाशिक रीडिंगमध्ये मला दोन लाईफ दिसल्या त्या लेडीच्या. ओके, एका लाईफमध्ये ती राजस्थानमध्ये कुठेतरी होती. I feel की ती वूममध्ये आहे. ओके, आणि बाहेरचं वातावरण किंवा आईची जी मनस्थिती होती ती चांगली नव्हती, खूप घाबरलेली होती ती, आणि हिला आतून सगळं जाणवत होतं आणि त्यामुळे ही फिमेलच होती, म्हणजे फिटस जे होतं आतमध्ये ते फिमेलच होतं. तर त्यांचं बाहेरचं जे काय बोलणं, जसं आपल्याला माहिती आहे की बेबी ऐकत असतं, तर तिचं त्या दृष्टीने बघितलं तर असं होतं, राजस्थानमध्ये खूप जुनी गोष्ट होती, तिकडे ना मुली नको होत्या लोकांना त्यावेळेला, तेव्हा खूप महिला भ्रूण हत्या व्हायच्या, तर त्यावेळेला ते होतं. आणि 3 बहिणी ऑलरेडी होत्या तिला, म्हणजे मोठ्या मुली होत्या, आणि मग नंतर ही चौथं बेबी होतं आणि ती पोटात सगळं ऐकत होती. आई रडतीये, रोज रोज देवाला प्रे करते की प्लीज ह्यावेळी मुलगा होऊ दे, प्लीज ह्यावेळी मुलगा होऊ दे, कारण तिला म्हणजे ते सहन होत नव्हतं त्रास, कारण लोकं खूप बोलायची की तुला मुलगा होऊ शकत नाही, तुझ्यात प्रॉब्लेम आहे, हे सगळं ते बेबी ना ऐकत होतं आतून आणि त्रासात होतं असं जाणवत होतं मला. आणि मग नंतर आम्ही तिला हिलिंग केलं आणि तिचा जन्म झाला. त्यानंतर पाहिलं की त्यांनी तिला घेतलं, म्हणजे जिवंत बेबीला एकदम जन्मताच बघितलं मुलगी आहे तर त्यांनी तिला ना पुरून टाकलं. हा एक तिचा होता आणि म्हणजे तिला काही करताच आलं नाही आणि ती तशी घुसमटून म्हणजे मेली, अशा टाईपचं एक होतं तिचं पास्ट लाईफ जे मी बघितलं. तर लोकं कसं आपल्या फ्री विलसाठी है ना, एक सोलचं जर्नी ते लोकांनी बंद करून टाकली आणि ते किती ट्रॉमा त्या म्हणजे फिमेलवरती अजून पण होतोय. म्हणजे तिला मास्क लावलं तरी सफोकेशन अशा टाईपचं फिलिंग होतं तिला, म्हणजे असं जाणवतं मास्क पण लावलं तरी शी फील सफोकेशन. तर ह्याचं अजून एक रिझन मला सापडलं. दुसरं लाईफ जेव्हा मी तिचं बघितलं त्यावेळेला असं बघितलं गेलं की एक पर्टिक्युलर फॅमिलीमध्ये ती होती जन्माला आलेली आणि खूप मोठी जॉईंट फॅमिली होती, पण काही कार्यक्रमानिमित्त तिचे बाकीचे घरचे बाहेर गेलेले आणि तिचा काका तिच्यासोबत होता. काका होता का आजोबा होते समथिंग कोणीतरी होतं तिच्याबरोबर तिथे राहायला त्या घरामध्ये. आणि ही मुलगी ना 4-5 वर्षाची छोटी होती आणि त्या माणसाने हिच्याबरोबर काहीतरी चुकीचं गैरवर्तन केलं, ठीक आहे. तर ब्लीडिंग वगैरे व्हायला लागलं, तिला खूप जास्त त्रास होत होता आणि तेवढ्यात मम्मी वगैरे ते लोकं आले, तर हिने सांगितलं की असं-असं झालं, काकांनी असं-असं केलं किंवा आजोबांनी समथिंग. सो ते घरच्यांनी तिचा साथच नाही दिला. इनफॅक्ट त्यांनी आणि तो जो माणूस होता तिच्यावरती जो वाईट करणारा माणूस होता, त्यांनी हिला म्हणजे ना उशीनी असं म्हणजे तिचा फेस दाबला गेला आणि तिला मारून टाकलं, की ही बाहेर अजून कोणाला जाऊन सांगायला नको किंवा आपल्या घराची बदनामी होईल, लोकं काय म्हणतील, अशा टाईपचं. म्हणजे त्या गोष्टीचा पण ब्लेम सगळा तिच्यावरती लावला गेला आणि त्यामुळे हिचं ना अशी भीती, सफोकेशनवाला प्रॉब्लेम होता, ब्रीदिंगवाला प्रॉब्लेम तिला आत्ता पण आहे. कारण 2 जन्मात सेम गोष्ट झालेली, त्यावेळेला पण ब्रीदिंग तिचं म्हणजे घुसमटून मृत्यू झालेला आणि सेकंड टाइम पण जेव्हा ती 4-5 वर्षाची होती त्यावेळेला पण असंच झालेलं तिच्याबरोबर. ह्या गोष्टी रिव्हील झाल्या, मग तिला जाणवलं, मग तिच्यावरती ना तिला सांगितलं गेलं, म्हणजे हीलिंग केलं, जे काय होतं तिचं निगेटिव्हिटी ते सगळं कॉर्ड कट केले. परत तिला आता रूट चक्राचं मेडिटेशन करायला सांगितलंय किंवा एक इंटरनली स्ट्रॉंग थ्रोट चक्र आणि रूट चक्र दोन्ही ब्लॉक होतं असं दिसलं मला त्याच्यामध्ये. तर तिला मग हे चाइल्डहुड ट्रॉमा होता म्हणून ती ना कधीही अशी घाबरलेली. आता पण तिचं हजबंड बरोबर रिलेशनशिप एवढं जास्त चांगलं नाहीये, थोडेसे अप्स अँड डाऊन्स येतातच. तर अशा टाईपच्या गोष्टी रिव्हील होतात आकाशिक रीडिंगमध्ये. आकाशिकमध्ये काय होतं, आम्ही जातो ना तिकडे पास्ट लाईफमध्ये, तुम्हाला नाही घेऊन जात, आम्ही जातो तुमच्या वतीने आणि जाऊन चेक करतो थ्रू मेडिटेशन की नेमकं काय प्रॉब्लेम आहे आणि हे कुठल्या गोष्टीशी रिलेटेड आहे. तर हिचं जे हजबंड बरोबरचा प्रॉब्लेम होता आणि जे सफोकेशन किंवा श्वासोश्वास रिलेटेड प्रॉब्लेम, थ्रोट चक्राचं, थायरॉइड होतं तिला, बऱ्याच गोष्टी म्हणजे हेल्थ रिलेटेड 80% प्रॉब्लेम सगळे पास्टपासून आलेले होते तिला. तर ह्या गोष्टी आम्ही हीलिंग केल्या. आता ती थोडी बेटर आहे, है ना, ती वर्क करते. ऑफकोर्स आम्ही तुम्हाला ना कारण सांगू शकतो, काम तुम्हाला करावं लागेल. आम्ही तिथे जाऊन जे होतं निगेटिव्हिटीचं ते तर कट केलं, पण शरीरावरती जो तोपर्यंत जो परिणाम व्हायचा होता, म्हणजे लहानपणापासून आज तिचं वय 1980ची आहे ती, तर एवढ्या वर्षापर्यंत जो व्हायचा होता साईड इफेक्ट तो तर झाला already because of that trauma. Exactly काय झालेलं हे आठवत नाही लोकांना, पण ते डोक्यामध्ये राहतं कुठेतरी, आतमध्ये तुमच्या सबकॉन्शियसमध्ये राहतं ना ती भीती, तो पेन, ते तकलीफ, तो जो सफोकेशन ती फील केलं त्या 2 लाईफ टाईममध्ये. आणि फिमेल म्हणून तिला खूप जास्त चीड अशी, स्वतः फिमेल म्हणून जन्म झाला पण ह्या जन्मात तिला मुलगीच नाही आहे, ओके, आणि तिला मुलगी हवी होती, पण ते तिच्या मनामध्ये इतकं राहिलं ना की यार मुलगी असणं म्हणजे खूप जास्त डेंजर आहे, म्हणजे चांगलं आयुष्य नाही जगतायत काय ना काय, because continuously 2 लाईफमध्ये तिने लाईफ टाईम अशा बघितला, त्यामुळे तिने स्वतः ॲक्सेप्ट केलं की नाही मला मुलगी नाही पाहिजे. पण आता ॲक्च्युली तिला माहिती नाही, म्हणजे तिच्या सोलनी असं डिसाईड केलं, ती स्वतः बघतीये तर मग तिला हवी आहे मुलगी, पण सोलनी असं डिसाईड केलं की नाही, आता मी माझ्या त्या पोटात मुलगी नको यायला, जे मी सहन केलंय ते तिला नको सहन करायला. आणि उलटं हिला असं म्हणायला पाहिजे होतं, जे मी सहन केलंय त्या गोष्टी मी माझ्या मुलीबरोबर नाही होऊ देणार, तिला खूप स्ट्रॉंग बनवणार, तिला है ना बोलायला लावणार, आपल्या स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिकवणार, अशा टाईपचं करायला पाहिजे होतं. हिनी उलट सोल कॉन्ट्रॅक्ट बनवला है ना, because ते खूप घाबरली, कारण दोन्ही वेळेला कोणी साथ नाही दिली आणि अशा गोष्टी घडल्या, त्यामुळे ते सबकॉन्शियसली ते इतकं स्ट्रॉंगली फीड झालं, त्यामुळे मग असा कॉन्ट्रॅक्ट बनवला गेला तिचा, जसं पाहिलं मी आणि मग हिलिंग केलं. आता ती स्वतः म्हणजे है ना माफी मागते स्वतःचीच, म्हणजे स्वतःच्या सोलची, की बाबा तुला त्रास झाला आहे ते, आणि है ना म्हणजे होपोनोपोनो प्रेयर करते आहे स्वतःला हील करण्यासाठी. सो माझ्याकडनं होत होतं तेवढं तर मी हिलिंग केलं, आता ती स्वतः करते. ओव्हरऑल तर ठीक आहे, आता व्यवस्थित आहे, आता जस्टच झालंय, त्यामुळे एवढे दिवस नाही झालेले, पण डेफिनेटली हळूहळू फरक पडेल. जेव्हा आपल्याला रूट कॉज कळतं ना की हे कारण आहे ह्याच्या मागे आणि असं असं घडलं होतं, तर मनामध्ये कुठेतरी एक्सेप्टन्स येतं आणि त्याच्यावर फाईट करायची एनर्जी पण येते. जोपर्यंत माहितीच नाही की होतंय काय, कशामुळे होतंय, का मला असं फील होतंय, का मी हजबंड बरोबर नॉर्मल नाही फील करत आहे, का मी माझ्या नॉर्मल रिलेशनशिपमध्ये मला प्रॉब्लेम येत आहेत, किंवा मी कोणावरती ट्रस्ट का नाही करत आहे, not even I वडील पण है ना, not even भाऊ पण, हे लहानपणापासून होतं तिचं, तर तिला म्हणून बघायचं होतं. त्यानंतर ते सगळं रिव्हील झालं, तर आपल्याला उत्तरं भेटली की आपण त्या गोष्टीवरती वर्क करतो आणि त्याला थोडंसं पॅटर्न चेंज करायचा प्रयत्न करतो. पण जोपर्यंत उत्तर भेटत नाही तोपर्यंत माणूस त्याच्यातच भटकत राहतो ना. मला भीती वाटते, मला नाही जायचं, मला मास्क नाही लावायचा, मला सफोकेशन होतं. आता ती मास्क वगैरे लावायचा प्रयत्न करते की ठीक आहे, जे झालं ते मागचं होतं, आता मला पुढे जायचंय, हे माझं नवीन आयुष्य आहे, माझ्यासाठी एक अजून चान्स आहे स्वतःला बेटर करायचा. ओके, तर ती वर्क करते स्वतःवरती. तर अशी होती ही आकाशिक रीडिंगची स्टोरी. असंच म्हणू शकतो आपण PLR, ह्याला पण PLR डायरीचा एक भाग आपण असं म्हणू शकतो. ओके, सो I hope तुम्हाला आवडला असेल आणि खूप काही शिकला असाल तुम्ही पण ह्याच्यातून. नमस्कार.